सध्या विधानसभेचं बिगुल वाजायला सुरुवात झालेली आहे आणि नवी मुंबईमध्ये बेलापूर विधानसभा असो किंवा ऐरोली विधानसभा असो, या ठिकाणी प्रचाराला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि याच ठिकाणी आपल्याबरोबर आपल्याशी बातचीत करण्यात आहेत महाराष्ट्र उपाध्यक्ष युवा काँग्रेसचे Aniket Mhatre. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. अच्छा, कशा प्रकारची तयारी सुरू केली आपण?
हे बघा, नवी मुंबई जो शहर आहे एकेकालचा ठाणे बेलापूर पट्टी म्हणून ओळखला जायचा आणि या ठाणे बेलापूर पट्टीमध्ये काँग्रेस पक्षाला मानणारा खूप मोठा वर्ग आहे आणि काँग्रेस पक्षाचा गड म्हणून ओळखला जायचा. या ठिकाणी शांताराम घोलप जे होते ते आमचे काँग्रेस पक्षाचे खासदार राहिलेले आहेत. त्यानंतर जनार्दन गवळी जे आहेत ते आमदार राहिलेले आहेत आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांची एक मागणी आहे या ठिकाणी नवी मुंबई क्षेत्रामध्ये जे आहे विशेषतः ऐरोली विधानसभा क्षेत्रातून काँग्रेस पक्षाला या ठिकाणी सीट मिळावी अशी एकंदरीत सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे.
नाही, कुठेतरी बोललं जातंय की उद्धव ठाकरे गटातून कोणीतरी या ठिकाणी उमेदवारी ठरणार आहे असं.
नाही, हे बघा, लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला महाविकास आघाडीच्या घटकांना अधिकार आहे मागण्याचा. परंतु एकंदरीत मागच्या लोकसभेचे जे निकाल बघितले तर आपण ज्या ज्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, नगरसेवक आहेत, त्या त्या ठिकाणी जे आहे काँग्रेस पक्षाने राजन विचारे साहेबांना लीड देण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून काँग्रेस पक्षाला स्वाभाविक आहे की ही सीट मिळावी अशी सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे.
आता विधानसभेच्या ह्याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर बेलापूरमध्ये त्रिकूट लढत जी सुरू होत आहे, तिकीट कोणाला मिळणार याच्यावरून लढत सुरू आहे आणि दुसरीकडे आपण पाहायला गेलं तर श्रेय घेतलं जात आहे कामाचं, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, हे महायुतीच्या सरकारने तेच केलेलं आहे. आपण केंद्रामध्ये देखील बघाल की काँग्रेस पक्षाच्या ज्या योजना होत्या त्याचंच नाव बदलून जे आहे मोदी सरकारने जे आहे त्याची अंमलबजावणी सुरू केली होती. त्याच पद्धतीने कुठल्याही कामाचं श्रेय घेण्याचं काम हे महायुतीचं सध्या सरकार करत आहे आणि येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच आपल्या महाराष्ट्राची जनता जी आहे ती अक्षरशः कंटाळलेली आहे या एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या सरकारला आणि निश्चितपणे आपल्याला येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये परिवर्तन होताना दिसणार आहे.
तुम्हाला काँग्रेसकडून तिकीट नाही मिळालं तर तुमचं नेक्स्ट पुढे काय असणार?
बघा, मला माझ्या पक्षश्रेष्ठींना माझ्यावर विश्वास आहे. त्यांनी देखील माझं एकंदरीत माझं 13 वर्षाचा कार्यकाळ हा युथ काँग्रेसचा बघितलेला आहे आणि गेल्या 2 वर्षापासून जे आहे मी आणि माझे सर्व जे युवक काँग्रेसचे सहकारी असतील किंवा ऐरोली विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते जे आहेत तन मन धनाने जे आहे ते काम करत आहे आणि निश्चितपणे जर काँग्रेस पक्षाला या ठिकाणी ऐरोली विधानसभा क्षेत्रातून तिकीट भेटतं तर निश्चितपणे येणाऱ्या आगामी विधानसभेमध्ये जे आहे काँग्रेस पक्षाचा आमदार या ठिकाणी म्हणून जे आहे ते निवडून आलेला आपल्याला दिसेल.
समजा आपण एक आमदार म्हणून निवडून आलाच तर सगळ्यात पहिले महत्वाचे 4 कुठली कामं असतील तुम्ही करा.
आपल्याला माहिती आहे की नवी मुंबई शहराने जे आहे आतापर्यंत गणेश नाईक यांना जे आहे एक हाती 25 वर्ष सत्ता दिलेली आहे. ते आमदार राहिलेले आहेत, त्यांचे चिरंजीव खासदार राहिलेले आहेत, महानगरपालिकेची सत्ता दिली, मंत्री देखील राहिलेले आहेत, तरी सुद्धा जे आहे मूलभूत सुविधा आपल्या नवी मुंबई शहराच्या आज सुटलेल्या आहेत. आज या ठिकाणी मोरबे धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं असतं तरी सुद्धा योग्य पद्धतीने पाणी पुरवठा या ठिकाणी होत नाही. पाणी कपात आपल्याला 3-3 4-4 दिवस आठवड्यातून करावी लागते. विजेची जे आहे घनसोली विभागामध्ये मोठ्या प्रमाणात समस्या आहे, 2-2 3-3 दिवस लाईट नसते.
आरोग्य व्यवस्थेच्या बाबतीत आपल्याला माहीत असेल की सुसज्ज असे हॉस्पिटल्स आपले महानगरपालिकेने बांधले, वाशी असेल, नेरूल असेल किंवा मग ऐरोली असेल, परंतु बेसिक सुविधा त्या ठिकाणी नाही आहेत. ब्लड टेस्ट आपल्या वाशीच्या महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये होत नाही, थायरॉइडची टेस्ट त्या ठिकाणी होत नाही. एखादा कुठलं मोठं उपचार करायचा असेल तर इकडचे महानगरपालिकेचे डॉक्टर पेशंट्सला जे आहेत आपल्या नवी मुंबईच्या, ते मुंबई या ठिकाणी सायन असेल, जे जे हॉस्पिटल असेल या ठिकाणी पाठवण्याचं काम करतात. MRIची सुविधा नाही. तर ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या सोडवण्याचं काम जे आहे काँग्रेस पक्षाच्या वतीने जे आहे, जर आमदार या ठिकाणी निवडून येतो तर निश्चितच या सगळ्या बेसिक सुविधा ज्या आहेत त्या मिळवून देण्याचं काम आम्ही करणार.
तर हे होते Aniket Mhatre. कॅमेरामॅन बाबू शेख बरोबर राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.